जर या एकीकरणासाठी जो कोणी राष्ट्रीय नेता विरोध करेल हे आमच्या लक्षात आला तर आम्ही समितीच्या वतीनं त्यांच्या घरापुढं आंदोलन करण्याचा आमचा फायनल निर्णय झालेला आहे. निश्चितच कोणीही असो, प्रकाश आंबेडकर असो, आठवले साहेब असो, कवाडे साहेब असोत, कोणीही असोत, ज्यांनी या एकीकरणाला विरोध केला त्यांच्या घरापुढं आमरण उपोषण आंदोलन होईल. मी चंद्रशेखर टेंभुर्णे, अध्यक्ष, एकीकृत रिपब्लिकन समिती, जिल्हा भंडारा. राज्यामध्ये आंबेडकरवादी अनेक संघटना आहेत ज्या लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढीत असतात, उमेदवार उभे करीत असतात. मात्र आंबेडकरी मतांची विभागणी होत असल्याने एकही गट आपल्या उमेदवारांची अमानत रक्कमसुद्धा वाचवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. राखीव जागेवर सुद्धा तीच परिस्थिती आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, सेना किंवा इतर पक्षाकडून राखीव जागेतून निवडून येणारे प्रतिनिधी हे आंबेडकरी समाजाचे प्रतिनिधित्व न करता ते ज्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आले त्याच पक्षाची हुजरेगिरी करण्यात मग्न असतात. म्हणून आंबेडकर समाजाचे प्रश्न जसेच्या तसे पडून आहेत. आंबेडकरी समाजाला दिल्या जाणाऱ्या योजनेवरील निधी दिवसेंदिवस कमी केला जाते. नोकऱ्यातील आरक्षण खाजगीकरणाच्या नावाने संपविण्यात आला. नुकतेच सुप्रीम कोर्टाने आरक्षणात वर्गीकरण करून पुन्हा एस सी एस टीचे आरक्षण धोक्यात आणले आहे. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिल्या जात नाही. आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. अशा अनेक समस्या असूनसुद्धा लोकसभेत किंवा विधानसभेत राखीव जागेवर निवडून येणारे प्रतिनिधी एक शब्द बोलत नाही. आंबेडकर समाजाच्या किंवा इतर मागास समाजाच्या प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी खऱ्या आंबेडकरवादी पक्षाचा प्रतिनिधी संसदेत किंवा विधानसभेत जाणे गरजेचे आहे. त्याशिवाय एस सी एस टी तसेच इतर मागासवर्गीय समाजाच्या समस्या सुटू शकणार नाहीत. आणि म्हणूनच राज्यात आंबेडकरवादी सर्व गटांना एकत्रित करून राज्यात एक सशक्त आंबेडकरवादी पक्ष स्थापन करण्यासंबंधी आंबेडकरवादी गटांच्या सर्व राज्य अध्यक्ष राज्य अध्यक्षांची संयुक्त बैठक दिनांक चौदा सात चोवीस रोजी नागपूर रवी भवन येथे पार पडली व राज्यातील सर्व आंबेडकरवादी पक्षांची संयुक्त आघाडी करण्याचे एकमताने ठरविण्यात आले होते. तसेच एकत्रीकरण करण्यासंबंधी आंबेडकरवादी पक्षांच्या राष्ट्रीय अध्यक्षांची बैठक मुंबई येथे घेऊन पुढील रणनीती ठरविण्याचे सुद्धा एकमताने ठरविण्यात आले.
बै बैठकीत ठरल्यानुसार आंबेडकरवादी पक्षांच्या राष्ट्रीय अध्यक्ष व राज्य अध्यक्ष यांची संयुक्त बैठक मुंबई येथे सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी पद्मशाली हाल नायगाव येथे आयोजित केली असून सदर बैठकीला सर्वच राष्ट्रीय अध्यक्षांना बैठकीचे निमंत्रण पाठविले असून सर्वांनी बैठकीला उपस्थित राहण्याचे मान्य केले आहे. राज्यात आंबेडकरवादी पक्षाच्या एक एकीकरणास जो आंबेडकरवादी नेता विरोध करेल किंवा बैठकीला उपस्थित राहणार नाही त्या नेत्यांच्या निवासस्थानासमोर एकीकृत रिपब्लिकन समिती भंडाऱ्याच्या नेतृत्वात आमरण उपोषण आंदोलन करण्यात येईल. म्हणजे सर्वांनी एकत्रित येऊन निवडणूक लढाई असा जर ठरला,
हो, म्हणजे पकडून घ्या, एक दोन नेते उपस्थित राहिलेच नाही.
त्यांनी जर आपले प्रतिनिधी पाठवला, जबाबदार प्रतिनिधी, आणि त्यांनी जर ठरवला तर काय अडचण नाही.
हा प्रतिनिधी पाठवला.
प्रकाश आंबेडकर असोत, आठवले साहेब असोत, कवाडे साहेब असोत, कोणीही असोत, ज्यांनी या एकीकरणाला विरोध केला त्यांच्या घरापुढं आमरण उपोषण आंदोलन होईल.
अधिक सक्षम होईल, अधिक मजबूत होईल. आणि प्रकाश आंबेडकरांची जी आतापर्यंतची जी भूमिका आहे ती अजून तरी सकारात्मक वाटत नाही, थोडी निगेटिव्ह वाटते. त्यांना ते ह्या सगळ्या गोष्टी ज्या ज्याप्रमाणे यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न करू, आरम आमरण उपोषण त्यांच्या घरापुढेही करू आणि जनतेचा दबाव जर वाढला पुन्हा सामान्य रिपब्लिकन जनतेचा, तर आजच्या परिस्थितीचा विचार करता नेत्यांना ऐक्याशिवाय पर्याय नाही. नेते हे वे विभक्त झालेले आहेत, वेगवेगळे वेगवेगळे झालेले आहेत आणि स्वतःच ते संपत आहेत. ही आजची परिस्थिती परिस्थिती आहे. त्याच्यामुळे दखलपात्र जर व्हायचं असेल या महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा देशाच्या राजकारणात, तर हा संपूर्ण समाज आणि सर्व नेते एकत्र असले पाहिजे, ही भूमिका आमची आहे.